shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली news twenty four sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. किरकोळ भांडणाच्या कारणावरून प्रियकराने आपल्या साथीदार प्रेयसीच्या गळ्यावर चाकूने वार करून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला. बुधवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास नवनागापूर येथील आनंदनगर भागात प्रेमसंबंधातून हा प्रकार घडला. या संदर्भात रंजना परशु रोकडे यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लोकप्रतिनिधी व ठेकेदारांनी अहिल्यानगर महापालिका लुटून खाल्ल्याचा घणाघाती आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी केला. सातशे शहात्तर रस्त्याच्या कामातील सुमारे साडेतीनशे ते चारशे कोटीहून अधिक रकमेच्या स्कॅमला राजकीय संरक्षण मिळत आहे. जनतेच्या व्यापक हितासाठी या भ्रष्टाचाराची दखल घेत तात्काळ सर्व दोषींवर उपलब्ध चौकशी अहवालाच्या आधारे कारवाई करावी, अशी मागणी खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली. लग्न करण्याची इच्छा नसताना सोशल मीडियावर मेसेजेस पाठवून मुलीची बदनामी केली. ही घटना चार जुलै रोजी घडली. या प्रकरणी कानिप सुरेश राऊत याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झालाय. अधिक तपास police head constable Rohini Darandale करत आहे. एमआयडीसी येथील एका कंपनीतील वेल्डिंग केबल चोरट्यांनी चोरून नेली. ही चोरी मंगळवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी संदेश नारायण पिंपरकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झालाय. कंपनीतून सुट्टी झाल्यानंतर नगर मनमाड रोडवरून दुचाकीवरून जात असताना अज्ञात चार इसमांनी येऊन लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना बावीस जून रोजी घडली. गणेश रघुनाथ रक्ताटे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव असून या प्रकरणी चार अज्ञात व्यक्तींविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी हे कामावरून घरी जात असताना त्यांच्यावर हा हल्ला झाला असे फिर्यादीत म्हटलंय. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.